नमस्कार. इंदूला काळी गोळी सापडलेली असते आणि नंतर मात्र इंदूने खूपच मोठा तमाशा घातलेला असतो. इंदूने श्रीकलाच्या सनसनीत कानाखाली वाजवत श्रीकलाला म्हटलेलं असतं, श्रीकला तुला काय वाटलं, तू माझं घर बर्बाद करशील आणि मी शांत बसेन? ही काळी गोळी तूच घरात आणून ठेवलीस ना? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं, मला आता हा विषयच वाढवायचा नाही, हा विषय इथल्या इथे बस करा. आणि तसंही काय आहे ना इंद्रायणी ताई, तुम्हाला जरी ही गोळी सापडली असली ना तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी आता शांत नाही बसणार, मी हे घर भस्म करणार म्हणजे करणारच. तेव्हा लगेच इंदूचा संताप संताप होतो आणि इंदू श्रीकलाचा हात धरत तिला फरफटत तिच्या घरामध्ये घेऊन जाते. आणि तेव्हा मात्र इंदूच्या दृष्टीस पडते ती म्हणजे रत्ना, जी काळी जादू करत असते. तिला बघून इंदूला खूप मोठा धक्का बसतो. इंदू लगेच मोठ्याने बोलते, म्हणजे ही रत्ना माय तुझी काळी जादू करणारी रत्ना आहे तर आता मला सर्व गोष्टी समजतायत तर, पण कितीही काही झालं ना तरी मी एकेकाला सोडणार नाही. आणि काय ग ए रत्ना, तुझी ही नाटकं आहेत ना बंद कर, ही नाटकं मला नाही या दाखवायची. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तू माझ्या घराची वाट लावणार आणि तुझी ही गोळी, तुला काय वाटलं तू माझ्या घरात अशा गोळ्या आणून ठेवशील आणि माझ्या घराला वाळवी लागेल आणि ही इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर गप्प बसेल? तर तसं होणार नाही. तू अजून या इंद्रायणीला ओळखलं नाहीस. या इंद्रायणीने जर का ठरवलं ना तर ती काहीही करू शकते. आणि लगेच इंदू ती गोळी त्या आगीमध्ये फेकून देते. तेव्हा मात्र रत्नाला खूपच राग येतो. रत्ना मोठ्याने बोलते, इंद्रायणी. तेव्हा लगेच इंदू बोलते, आवाज खाली, तुमच्या दोघींचं जे काही चाललंय ना ते सर्वांसमोर मी आणेनच, मी शांत बसणारच नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता तुमच्याशी या विषयावरती नाही बोलायचं, पण याचं उत्तर मात्र तुम्हाला द्यावं लागणार. श्रीकला आता कितीही लपवाछपवी कर तरी सुद्धा मी तुला अजिबात आता सोडणार नाही, तुझी लायकी तुला दाखवेनच. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रत्ना बोलते, इंदू तुला सोडणार नाही आम्ही. तू जरी आता आता माझी ही शक्ती अशी माझ्यावरती फेकली असलीस ना तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या अजून शक्तीला ओळखत नाहीयेस. मी काय काय करू शकते तुला माहिती नाही. मी माझ्या संपूर्ण शक्तीचा वापर करेन पण तुला मात्र उद्ध्वस्त करेन. तू चॅलेंज करतेस मला? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो चॅलेंज तर मी करणारच. रत्ना तू उगाच चुकीच्या ठिकाणी तुझ्या साधनेचा वापर करतेस. अगं असं का वागतेस तू? का तू दिग्रसकरांना उद्ध्वस्त करण्यावरती टपलेस?
एक गोष्ट लक्षात ठेव रत्ना, ह्या श्रीकलाच्या नादाला लागून स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नकोस. कारण तुला एवढं तरी जाणवत असेलच ना, माझ्या डोक्यावरती विठुरायाचा हात आहे आणि कितीही काही झालं तरी विठुराया माझी साथ कधीच सोडणार नाही. हे ऐकताच लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, इंद्रायणी बघूया ना तुझा विठुराया तुझी कुठपर्यंत साथ देतो ते, मला सुद्धा पाहायचंच आहे ते. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव इंद्रायणी, तुझी आता वाट लागणार म्हणजे लागणारच. आणि तेवढ्यात इंदू बोलते, तुला जे करायचंय ते कर, मी आहे. तुला जे करायचंय ना ते तू करू शकतेस, पण आता मात्र वाट माझी नाही तर तुझी लागणार. तू फक्त आता बघतच राहा मी काय काय करते ते. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, इंदू एवढं उडू नकोस, एक गोष्ट लक्षात ठेव, या जर का श्रीकलाने तुला बर्बाद करायचं ठरवलं तर ही श्रीकला तुला बर्बाद केल्याशिवाय राहणार नाही. ही श्रीकला तुझ्या आयुष्याची वाट लावणार म्हणजे लावणारच. तेव्हा मात्र तिला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यावेळेला इंदू बोलते, बघूया ना आता काय करायचं ते करूया. तू सुद्धा इथेच आहेस, मी सुद्धा इथेच आहे. आता मला सुद्धा बघायचं आहे रत्नाची शक्ती जिंकते की इंदूची भक्ती जिंकते. चल, चॅलेंज दिलं तुला. हे ऐकताच श्रीकला चांगलीच हादरते. तेवढ्यात रत्ना म्हणते, चॅलेंज स्वीकारलं. आणि इंदू तिथून निघालेली असते. तर इकडे श्रीकला रत्नाला म्हणते, रत्ना रत्ना काय चाललंय हे तुझं? अगं असं काय वागतेस तू? अगं तुझ्या साधनेचा वापर का होत नाहीये? अगं ती इंद्रायणी आपल्यावरती भारी पडतीये. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, मी तुला हे आधीच सांगितलं होतं, आता उगाच विषय वाढवायची गरजच नाही आहे. आणि मला खरंच या गोष्टीचा ना आता त्रास व्हायला लागलाय. आता या सर्वच गोष्टी संपल्याच पाहिजेत. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता बस, आता विषयच समाप्त. काही झालं तरी या इंद्रायणीला उद्ध्वस्त करायचं आणि तिचं ते दिग्रजकर कुटुंब सुद्धा. तू काहीही कर, तुझ्या साधनेचा उपयोग कर, असं काहीतरी कर, पण ही दिग्रजकर कुटुंब जळून खाक झालं पाहिजे. तेव्हा लगेच रत्ना बोलते, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी काहीतरी नक्कीच करेन. तर इकडे इंद्रायणी घरात आलेली असते. ती तावातावात घरात येताना अधोक्षज तिला पाहतो. त्यावेळेला अधोक्षज इंद्रायणीला म्हणतो, इंदू अगं काय झालं, एवढी तावातावात का घरात आलेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही, आणि तसंही तुम्हाला सांगून काय फायदा आहे, तुम्ही थोडीच माझ्यावरती विश्वास ठेवणार आहात. तुमचा फक्त आणि फक्त विश्वास त्या श्रीकलावरती ना, मग ठेवा तिच्यावरती विश्वास, मग हे घर जळून खाक तरी झालं पाहिजे.
तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू काय चाललंय तुझं? अगं असं का वागतीयस तू इंदू? इंदू खरंच मला तुझ्या या वागण्याचा ना त्रास होतोय, त्रास. इंदू प्लीज जरा नीट तरी विचार कर. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू बोलते, जाऊ देत ना अधोक्षज, मला नाही बोलायचं आणि या गोष्टीवरती तर वाद घालायचाच नाही आहे. हा वाद जर का इथल्या इथे थांबला तर बरंच. तेव्हा लगेच मोठ्याने अधोक्षज बोलतो, इंदू काय चाललंय तुझं? अगं असं का वागतेस तू? मला खरंच कळत नाही तुझ्या वागण्याचा अर्थ. इंदू तुझं हे वागणं ना खरंच खूप जिव्हारी लागतंय. प्लीज इंदू प्लीज या सर्व गोष्टी थांबव. तेव्हा इंदू तिथून निघून गेलेली असते. तर इकडे व्यंकू महाराज अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज काय झालं? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, मला काहीच कळत नाही. एकीकडे इंदूचं वागणं वेगळं आहे, एकीकडे श्रीकला आहे, मी कोणाची बाजू घेऊ मलाच कळत नाही आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू असं का वागते ते मला सुद्धा कळत नाही, पण काही कारण असल्याशिवाय ती असं वागणार सुद्धा नाही. ही सुद्धा गोष्ट तू कायम लक्षात ठेव. हे ऐकल्यानंतर अधोक्षज व्यंकू महाराजांना म्हणतो, हो ते मला माहिती आहे व्यंकट काका, पण काय करावं ना तेच कळत नाही आहे. पण कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही. मला सुद्धा आता या मुळापर्यंत जायलाच पाहिजे आणि त्या मुळापर्यंत गेल्याशिवाय मी राहणार नाही. इकडे इंदू तिच्या बेडरूममध्ये आदळआपट करत असते आणि म्हणत असते, काय चाललंय या घरातल्यांचं? कोणीच माझ्यावरती कसा विश्वास ठेवत नाही. एक वेळ बाकी कोणी नाही पण व्यंकू महाराज का माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहेत? त्यांनी तर माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण ते सुद्धा त्या श्रीकलाला साथ करतायत. खरं सांगायचं तर त्यांच्या या अशा वागण्यामुळे घर उद्ध्वस्त व्हायला येणार. काय करावं तेच कळत नाही मला. पण काही झालं ना तरी विठुराया, विठुराया तू माझ्या पाठीशी ठाम उभा राहा, कारण काही झालं तरी या श्रीकलाला मला या घरातून धक्के मारून बाहेर काढायचं आहे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेवढ्यात तिथे अधोक्षज आलेला असतो आणि अधोक्षज बोलतो, इंदू शांत हो. तेव्हा इंदू बोलते, मला तुझ्याशी नाही बोलायचं अधोक्षज, प्लीज तू इथून जा, कारण मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे आणि तू जर का इथून गेलास ना तर बरं होईल. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदू मला कळतंय, तू फक्त मला सांग, तू जर का मला सांगितलंस तर मी नक्कीच तुला सर्व गोष्टींमध्ये मदत करेन. तेव्हा इंदू बोलते, तू ऐकून घेशील? मी श्रीकलाच्या बाबतीत जे काही बोलेल ते तू ऐकून घेशील का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, हो मी सर्व काही ऐकून घेईन, तू सांग. तेव्हा लगेच इंदू सगळं काही अधोक्षजला सांगत असते.
ते ऐकल्यानंतर अधोक्षज बोलतो, इंदू मला नाही समजत कोण बरोबर कोण चुकीचं ते, पण मला एवढं मात्र माहिती आहे तू कधीच खोटं बोलत नाहीस. तू जे काही बोलतेस ते कायम खरंच बोलतेस आणि या गोष्टीवरती माझा विश्वास आहे, पूर्णपणे माझी खात्री आहे. हे ऐकल्यानंतर इंदूला खूपच बरं वाटतं. त्यावेळेला लगेच इंदू अधोक्षजचा हात हातात घेत म्हणते, चल मग आता आता आपण हे मिशन श्रीकला कायमचं कंप्लीट करूया. तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, करायचं ना, श्रीकलाची जर का चूक असेल आणि श्रीकला हे सर्व करत असेल तर तिला शिक्षाही मिळणारच आणि मला तर या गोष्टी बाबतीत काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, आदू तुझी साथ आहे म्हटल्यावरती मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. मला माहिती आहे तू माझ्यासोबत कायम असणार आणि आदू हेच मला पुरेसं आहे. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच खुश असतो.
इकडे श्रीकला घरामध्ये आलेली असते. त्याच वेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, श्रीकला थांब, कुठे गेली होतीस?
त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, अधोक्षज दादा तुम्ही मला हे विचारताय? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, असंच विचारलं सहजच, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, आता सांगशील का कुठे गेली होतीस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही नाही, रत्नामाईला भेटून आली.
जरा
त्यावेळेला अधोक्षज बोलतो, अच्छा मग जा आता जरा आराम कर. तेव्हा श्रीकला बोलते, हो. आणि तेवढ्या श्रीकला थांबते आणि अधोक्षजला बोलते, इंद्रायणीताई आल्या का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, का ग, इंदू तर आहे रूममध्ये, तिचं काहीतरी काम चालू आहे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही असंच विचारलं. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, तुमचं कसं आहे माहिती आहे का, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी तुझी गत झाली आहे श्रीकला. श्रीकला, इंदू तुला एवढं बोलते, घालून पाडून बोलते, तरी सुद्धा तुला तीच पाहिजे का सोबत? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, खरं सांगू का, इंद्रायणीताईंशी बोलल्याशिवाय माझं मन लागतच नाही. तेव्हा लगेच अधोक्षज स्वतःशीच बोलत असतो, आता तुला भीती वाटत असेल की नक्की इंदू काय करते ते, पण श्रीकला तू जर का या घराच्या वाईटावर असशील तर मात्र मी तुला सोडणार नाही, तर मात्र मी तुला तुझी लायकी दाखवणार. तेव्हा लगेच श्रीकला अधोक्षजला बोलते, अधोक्षज दादा कुठे हरवलात तुम्ही? त्यावेळेला अधोक्षज बोलतो, काही नाही. आणि तेवढ्या श्रीकला तिथून निघून जात असते. तेवढ्या श्रीकलाला शकुंतलाबाई हाक मारतात आणि शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला अगं काय करतेस, ये जरा माझं काम आहे तुझ्याकडे. तेवढ्यात इंदू आलेली असते आणि इंदूला बघून श्रीकला म्हणते, इंद्रायणी ताई अहो मी तर तुमचीच वाट बघत होते. तेव्हा लगेच इंदू बोलते, माझी माझी कशाला वाट बघत होतीस तू? आणि तसंही श्रीकला तू माझ्यापासून आहे ना जरा चार हात लांबच राहा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू अगं काय चाललंय तुझं?
ती तुझ्याशी एवढं चांगलं बोलते आणि तू मात्र असं, अगं का अशी वागतेस तू तिच्याशी, जरा नीट बोलत जा ना गं. तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज प्लीज काकू, हा विषय इथल्या इथे थांबवलात ना तर बरंच होईल. काकू, मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही आणि हा विषय तर इथल्या इथे थांबवाच. आणि तसंही श्रीकलाच्या बाबतीत जे काही करते ना मी ते योग्यच करते. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू जरा गप्प बस, अगं का तिची पाठ धरलेस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तिला सवयच आहे ना दुसऱ्याला त्रास द्यायचा. तेव्हा लगेच गोपाळ असं म्हणताच इंदू बोलते, गोपाळ मला तुझ्या बायकोला त्रास द्यायला काही हौस नाही, पण जर का तुला असंच वाटत असेल तर एक गोष्ट तू लक्षात ठेव, तुझ्या बायकोला सांग ना माझ्यापासून लांब राहायला. मी काही तिच्या आता कोणत्याच गोष्टींमध्ये येत नाहीये, मग तिने सुद्धा माझ्या कोणत्याही गोष्टींमध्ये नाक खुपसू नये. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई मी फक्त तुम्हाला हाक मारली आणि तुम्हाला विचारलं तर तुम्ही एवढा कांगावा का करताय? माझं चुकलं इंद्रायणी ताई, मला माफ करा. तेव्हा लगेच इंदू बोलते, हे बघ श्रीकला, तुझ्या या नाटकांना मी बळी पडणार नाही आणि आता प्लीज तू आहे ना माझ्यापासून लांबच राहा. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला नको जाऊस तिच्याशी बोलायला, कारण आता इंदू जे काही वागतेय ना ते चुकीचं वागतेय आणि मला याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. इंदू अगं कधीतरी सुधार, कधीतरी असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा इंदू बोलते, शकुंतला काकी जेव्हा श्रीकलाचा खरा चेहरा तुमच्या समोर येईल तेव्हा मात्र तुम्ही स्वतःहून माझी माफी मागाल आणि त्यावेळेला तुम्हाला समजेल मी ह्या श्रीकलाची पाठ का धरले. गोपाळ आज ज्या बायकोची बाजू घेतोयस ना ती बायको कशी आहे ना ती तुला तेव्हा कळेल आणि लवकरच मी सगळ्या गोष्टींच्या मुळापर्यंत पोहोचणार आहे. तेव्हा गोपाळ बोलतो, बस झाली तुझी नाटकं आणि श्रीकला तुझा चांगुलपणा सोडून दे ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, चांगुलपणा आणि श्रीकला जवळ होऊच शकत नाही, कारण श्रीकलाला फक्त गद्दारी समजते. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्राणी ताई प्लीज प्लीज माझा असा अपमान करू नका. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, मी अपमान करतेय तुला खरंच असं वाटतंय? मग जरा लाज बाळग आणि जरा स्वतःच्या मनाला विचार की तू किती चुकीचं वागतेस ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज आणि इंदू मिळून श्रीकला आणि रत्नाला सर्वांसमोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.